माऊली कटकेजी, हे जे बळी जातात आहेत हे प्रशासनाचे बळी आहेत का?
प्रशासनाचं म्हणण्यापेक्षा आता आम्ही जरी या ठिकाणी सत्तेत आणि राज्य सरकारमध्ये असलो तरी खरं तर राज्य शासनाच्या माध्यमातून या सगळ्या रोडवरती तरतूद करण्यात आलेली आहे, पैसे टाकण्यात आलेले आहेत, परंतु त्याच्या ज्या निविदा आणि प्रक्रिया आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होऊन खरं तर जरी आम्ही सरकारमध्ये असलो तरी सर्वसामान्य जनतेच्या आणि हितासाठी आम्ही या ठिकाणी आहोत, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं सभागृहात आलेलो आहोत. त्याच्यामुळे त्यांचे प्रश्न सुटणं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यासाठीच राज्य शासनाच्या माध्यमातून मागच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आपण हे सर्व प्रश्न मांडले होते. त्याच्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, गडकरी साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून या सगळ्या रोडवरती तरतूद करण्यात आलेली आहे, जेणेकरून हे जे रस्ते आहेत हे MIDCला जोडणारे आहेत, तळेगाव असू द्या, शिक्रापूर असू द्या, चाकण असू द्या आणि मुंबईकडे हायवेकडे जाणारे, आणि हे रस्ते अरुंद असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. त्याच्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून जी तरतूद केलेली आहे तर लवकरात लवकर सर्व अधिकारी
परंतु याला जबाबदार कोण? ज्या नागरिकांचे जीव जातात ह्याला जबाबदार कोण? सत्ता तुमची आहे, मग अधिकारी चांगले काम करत नाही का? सत्ताधारी जे नेते ते मात्र निर्णय घेत नाहीयेत.
सत्ताधाऱ्यांनी निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे, त्याच्यावरती टेंडर प्रक्रियाही चालू आहे, परंतु कुठंतरी या ठिकाणी जे अधिकारी असतील किंवा जे त्या ठिकाणी काम करणारे जे असतील तर त्यांच्या खऱ्या अर्थानं त्यांनी या सगळ्या गोष्टीला गती देऊन लवकरात लवकर याची पूर्तता करून सर्व सामान्य जनतेला त्या ठिकाणी दिलासा मिळेल असं काम त्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलं.
तुमचा मतदारसंघ हा पुणे शहराला लागून आहे, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते. तुमच्या भागामध्ये जर एखादा व्यक्ती ट्रॅफिकमध्ये अडकला तर तब्बल जवळपास 1 ते 2 तास लागतात त्याला ट्रॅफिक समस्येतून पुढे जायला.
त्यासाठी आपण आता पुणे ते रामवाडी ते wagholi, कटकेवाडी, विठ्ठलवाडी तिथपर्यंत मेट्रोचं आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पुणे फिनिक्स मॉलपासून जवळपास तर अहिल्यानगरपर्यंत फ्लायओव्हरचं शिरूरपर्यंत 60 किलोमीटरचं आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे फ्लायओव्हर. सोलापूर रोडचा देखील फ्लायओव्हरचं काम आपण घेतलेलं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून तळेगाव, चाकण, शिक्रापूर या सगळ्या रोडवरती त्या ठिकाणी ट्रॅफिक कमी करण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. 2 रिंग रोड देखील आहे, एक आउटर आहे, एक इनर आहे, परंतु त्या रोडचं कामही अतिशय संथगतीने चालू आहे. अनेक ठिकाणी ॲक्विजिशन करणं बाकी आहे, तर ते का बाकी आहे, त्याचे कारणं काय, या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी गती देणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना काय जो काही मोबदला असेल तो आर्थिक स्वरूपामध्ये FSI, TDR जो असेल, परंतु या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना दिलासा मिळाला पाहिजे. 2-2, 3-3, 4-4 तास ट्रॅफिकमध्ये लोकांना अडकावं लागतं आणि जेणेकरून सकाळ संध्याकाळ जर वेळ जर धरला तर 5-5, 6-6 तास आपला पूर्णपणे त्या ट्रॅफिकमध्ये वायाला जातो. तो कुठंतरी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हे रोडची जर कामं झाली तर ते राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे मार्गी लागतील. त्यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर त्याला गती मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे.